नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत अनपेक्षित यश मिळाल्यानं भाजप आणि शिवसेनेचा आत्मविश्वास दुणावलाय. त्यामुळेच आता भाजप शिवसेनेत पहिला कोण आणि दुसरा कोण याची शर्यत लागली आहे. शहरी पक्ष म्हणून ओळख असलेल्या भाजपला मिळालेल्या यशानं मुख्यमंत्र्यांनाही आकाश ठेंगणं झालंय. त्यांनी भाजप राज्यात एक नंबरचा पक्ष असल्याचं जाहीर करून टाकलं.
ज्यावेळेस काउंटिंग झालं, महाराष्ट्रातला क्रमांक एकचा पक्ष भारतीय जनता पार्टी झाला. पंचावन्न नगराध्यक्ष आपल्या चिन्हावर आणि दहा आपल्या आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी निवडून आले, असे पासष्ट आपले निवडून आले. पंचावन्न भाजपचे, चोवीस शिवसेनेचे, वीस काँग्रेसचे आणि वीस राष्ट्रवादीचे. म्हणजे त्या दोघांना एकत्रित केलं काँग्रेस आणि राष्ट्रवादीला तरी त्याच्यापेक्षा किमान पंधरा आपले जास्त निवडून आले. हे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत झालं.
मुख्यमंत्री एवढंच बोलून थांबले नाहीत, तर आगामी जिल्हा परिषदा आणि महापालिका निवडणुकीतही भाजप पहिल्या क्रमांकावरती राहील असं सांगत शिवसेनेलाही डिवचलं.
आणि मला विश्वास आहे आता महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, या निवडणुकांमध्ये देखील भारतीय जनता पार्टी महानगरपालिकेत नंबर एक येईल. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका येणार आहेत, जिल्हा परिषदेत भारतीय जनता पार्टी नंबर एकचा पक्ष असेल, कारण जनतेचा विश्वास आता भारतीय जनता पार्टीवर या ठिकाणी आलाय.
बरं, आता मुख्यमंत्र्यांनी डिवचल्यावर शांत राहतील ते उद्धव ठाकरे कसले? विदर्भात मिळालेल्या जागांमुळेच भाजप एक नंबरवर गेल्याचं त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगून टाकलं.
माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत,
मग तुम्ही सोबत जाणार की नाही जर बोलवलं तर सन्मानपूर्वक?
माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो, हे जे काही यश मिळालेलं आहे तसं पाहिलं नगराध्यक्षांची संख्या जर का पाहिली आहे, आम्ही विदर्भामध्ये कमजोर आहोत. विदर्भामध्ये सुद्धा आता आम्ही ताकदीने उभे राहू. तिकडे सुद्धा मी स्वतः जातीने लक्ष घालेन. शिवसैनिक तिथले मजबूत आहेत, फक्त त्यांना एक आधार द्यायला पाहिजे, तो आधारही दिला जाईल. परंतु पुन्हा एकदा सांगतो की ह्या शिवसैनिकांनी जी कमाल केलेली आहे ती कमाल पाहिल्यानंतर नगराध्यक्षांची संख्या जर आपण पाहिली तर Shivsena हा नंबर दोनचा पक्ष आहे. कारण भारतीय जनता पक्षाला यश हे जास्तीत जास्त विदर्भातून मिळालेलं आहे. त्या पलीकडे उर्वरित महाराष्ट्रामधलं जर का पाहिलं तर शिवसेनेचे पंचवीस पंचवीस ते सव्वीस नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. विदर्भामध्ये सुद्धा पाच आलेले आहेत. त्याच्यामुळे असं काही नाही की विदर्भामध्ये आमचं दुर्लक्ष झालं, हे खरं आहे.
लोकसभा निवडणुकीपासून भाजप आणि शिवसेनेचा यशाचा वारू चौखूर उधळलाय. दोन्ही पक्षांना यश मिळतंय, पण आता युतीतल्या दोघांमध्ये लागलेली स्पर्धा कोणत्या पातळीवरती जाईल हे येणारा काळच ठरवेल. पिंपरीहून गोविंद वाकडेसह उदय जाधव, Ibnlokmat, Mumbai.